छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्यभूमी विजयदुर्ग नगरी. विजयदुर्ग किल्ला म्हणजे आमची शान आहे. आम्हाला अभिमान वाटतो. आम्ही ज्या ज्यावेळी बाहेरगावी जातो, मुंबईला जातो, पुण्याला जातो, सांगलीला जातो, त्यावेळी सांगतो आम्ही विजयदुर्गचे आहोत, देवगड विजयदुर्गचे आहोत. आम्हाला अभिमान आहे या भूमीचा. आणि म्हणून त्यांनी गजर मला पाठवला. थोडाफार बदल इकडे तिकडे मी केलेला आहे गरजेनुसार. गजराचं सादरीकरण करतो. विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला.
विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला. विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला.
विजयदुर्ग विठ्ठलवाडी मित्रमंडळ हा मानाचा गणपती, सत्तावीस वर्षाची परंपरा असलेला हा गणपती विठ्ठलवाडी मित्रमंडळाचा आहे. म्हणून म्हणतो, विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला.
विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला. विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला.
मागी गणेश जयंतीच्या या उत्सवाला,
मागे गणेश जयंतीच्या या उत्सवाला. मागे गणेश जयंतीच्या या उत्सवाला.
त्याच्या भक्तीत जो तो रंगला, त्याच्या भक्तीत जो तो रंगला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला आम्ही आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला आम्ही आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला आम्ही आलो विजयदुर्ग या नगरीला. विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला, मागी गणेश जयंतीच्या या उत्सवाला.
विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला. मागे गणेश जयंतीच्या या उत्सवाला.
त्याच्या भक्तीत जो तो रंगला, त्याच्या भक्तीत जो तो रंगला. बाप्पा गणरायाच्या हो दर्शनाला.
मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला.
प्रतिवर्षी माघी गणेश जयंती आनंदाने साजरा करीती,
आनंदाने साजरा करती,
आनंदाने साजरा करीती. प्रतिवर्षी माघी गणेश जयंती आनंदाने साजरा करीती.
आनंदाने साजरा करती, आनंदाने साजरा करती.
सत्तावीस वर्षाची संस्कृती विठ्ठलवाडी सांभाळीती.
विठ्ठलवाडी सांभाळती, विठ्ठलवाडी सांभाळती.
बाप्पा जागतो या भक्तांच्या भक्तीला,
बाप्पा जागतो या भक्तांच्या भक्तीला, बाप्पा जागतो या भक्तांच्या भक्तीला.
म्हणून या पावतोय साऱ्या नवसाला, साऱ्यांच्या नवसाला, साऱ्यांच्या नव कीर्ती पसरली हो चहू बाजूला, कीर्ती पसरली हो चहू बाजूला.
या पावतो या पावतो. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला.
बापा तुझ्या कृपा छायेत हे भक्त सारे निश्चिंत.
हे भक्त सारे निश्चिंत, हे भक्त सारे निश्चिंत.
उत्कर्ष उत्कर्ष विजयदुर्ग नगरीत, कला क्रीडा शिक्षण क्षेत्रात.
कला क्रीडा क्षेत्रात, कला क्रीडा क्षेत्रात.
तुझ्या कृपेने कमी रे नाही कशाला.
तुझ्या कृपेने कमी रे नाही कशाला, तुझ्या कृपेने कमी रे नाही कशाला.
सत्तावीस वर्षाची संस्कृती चालू ठेव. विजयदुर्ग नगरवासी सर्व सर्वांची मनोकामना, सर्वांची श्रद्धा या गणरायावरती आहे. सर्वांच्या भावना इथे असल्यामुळे खरोखर देव जागृत आहे. वर्षाला देवाचं आगमन होतं, या ठिकाणी विराजमान गणराया होतात. आज पाच दिवसाचा कार्यक्रम आहे. दररोज भजन आहेत, विविध प्रकारचे कार्यक्रम इथे राबवले जातात. असा हा नावाचा रूपाला नावा रूपाला आलेला असा गणराया, म्हणून प्रत्येकाची या मंडळातील म्हणा, विजयदुर्गातील सर्वांची म्हणा श्रद्धा असल्यामुळे प्रत्येकजण कोणी कलेमध्ये, खेळामध्ये, नाट्यकृतीमध्ये, डान्समध्ये असेल, सगळ्या खेळामध्ये पारंगत आहे. मच्छीमारी व्यवसाय असू देत, आंबा व्यवसाय असू देत, सगळ्यांना गणरायाचा आशीर्वाद आहे. आणि म्हणूनच झालेली भरभराट ही गणरायाच्या कृपेने आहे म्हणून म्हणतो. बापा तुझ्या कृपा छायेत हे भक्त सारे निश्चिंत.
हे भक्त सारे निश्चिंत, हे भक्त सारे निश्चिंत.
उत्कर्ष विजयदुर्ग नगरीत, कला क्रीडा शिक्षण क्षेत्रात.
कला क्रीडा क्षेत्रात, कला क्रीडा क्षेत्रात.
तुझ्या कृपेने कमी रे नाही कशाला.
तुझ्या कृपेने कमी रे नाही कशाला, तुझ्या कृपेने कमी रे नाही कशाला.
भरभरून देवा तू दिले प्रत्येकाला,
भरभरून देवा तू दिले प्रत्येकाला, भरभरून देवा तू दिले प्रत्येकाला.
म्हणून जय जयकार तुझा चालला, म्हणून जय जयकार तुझा चालला.
विजयदुर्ग या नगरीला. गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला.
सारे एक संग होऊन या, सारे एक संग होऊन या, भक्त शरणी येती चरणी तुझिया, भक्त शरणी येती चरणी तुझिया.
भक्त शरण येती चरणी तुझिया.
विठ्ठलवाडी मंडळात या, विठ्ठलवाडी व मंडळात या, एकजुट एकजूट येते दिसून या.
एकजूट येते दिसूनिया, एकजूट येते दिसूनिया,
विठ्ठलवाडी मंडळात या, एकजूट येते दिसून या.
एकजूट येते दिसूनिया, एकजूट येते दिसूनिया.
संजय सावंत अध्यक्ष लागले मंडळाला, लाभले मंडळाला.
संजय सावंत अध्यक्ष लागले मंडळाला, संजय सावंत अध्यक्ष लागले मंडळाला,
संजय सावंत अध्यक्ष लाभले मंडळाला.
संजय सावंत अध्यक्ष लागले मंडळाला, संजय सावंत अध्यक्ष लागले मंडळाला.
सत्तावीस वर्षे हा कारभार चालविला.
सत्तावीस वर्ष हा कारभार चालविला, सत्तावीस वर्ष हा कारभार चालविला.
आमचे विठ्ठलवाडी मित्र मंडळाचे अध्यक्ष संजय सावंत सत्तावीस वर्ष कार्यभार सांभाळतात, कारण या मंडळातील सर्व सदस्य जे आहेत त्यांना सपोर्ट करतायत. सर्वांचा सहकार असल्यामुळे, सर्वांचे सहकार्य असल्यामुळे आज हे मंडळ एका जुटीने एका मतानं या ठिकाणी नाही का नावारूपाला आलेलं आहे, उत्कर्ष मंडळाचं झालेलं आहे. का सत्तावीस वर्षे हा कारभार चालविला,
सत्तावीस वर्ष हा कारभार चालविला, सत्तावीस वर्ष हा कारभार चालविला.
सारे मंडळ तुम्ही त्यांच्या साथीला, सारे मंडळ तुम्ही त्यांच्या साथीला.
गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाबा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाबा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला.
किल्ले विजयदुर्ग आमुची शान, या गावाचं आहे भूषण.
या गावाचं आहे भूषण, या गावाचं आहे भूषण.
हा किल्ले विजयदुर्ग म्हणजे या गावाचं भूषण आहे. असं हे आमचं सुंदर कोकण, अरबी समुद्राच्या किनारी, सागर किनारी वसलेला हा गाव आणि किल्ले विजयदुर्गासारखं सौंदर्य पाहायला अनेक पर्यटक दूरदूरून येतात आणि अशा पवित्र भूमीचा आनंद घेतात, नाही का? म्हणून म्हणतोय, किल्ले किल्ले विजयदुर्ग आमची शान, या गावाचं आहे भूषण.
या गावाचं आहे भूषण, या गावाचं आहे भूषण.
बघण्या येते पर्यटक दुरून, असं सुंदर आमचं कोकण.
असं सुंदर आमचं कोकण, असं सुंदर आमचं कोकण.
पर्यटकांना विनंती आहे, या पुण्यभूमीला दर्शन द्या. आमचं रामेश्वर आहे, आमचा रिद्धी सिद्धी गणपती उर्शी गावाला आहे, चौंडेश्वरी देवी गिरिये गावाला आहे. सर्वांची ही पुण्यभूमी, ही देवांची भूमी आहे. देवगड म्हणजे तेहतीस कोटी देव आहे तिथे, म्हणून देवगड म्हणतो. म्हणून म्हणतोय, बघण्या येते पर्यटक दुरून, असं सुंदर आमचं कोकण.
असं सुंदर आमचं कोकण, असं सुंदर आमचं कोकण.
हे बाप्पा गणराया, ही तुझी आहे लीला, तुझी आहे लीला.
गणराया हे तुझी आहे लीला, हे बाप्पा गणराया हे तुझी आहे लीला.
हे बाप्पा गणराया, तुझी आहे लीला.
हे बाप्पा गणराया तुझी आहे लीला, हे बाप्पा गणराया तुझी आहे लीला.
साऱ्या भक्तजनांनी भाव तुझवरती ठेविला, तुझवरती ठेविला.
तुझ्यावरती ठेविला.
भक्ती भावे अजित वंदितो तुला, भक्ती भावे अजित वंदितो तुला.
बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला.
विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला, माघी गणेश जयंतीच्या या उत्सवाला.
विठ्ठलवाडीचा गणेश विराजमान झाला, माघी गणेश जयंतीच्या या उत्सवाला.
त्याच्या भक्तीत जो तो रंगला, त्याच्या भक्तीत जो तो रंगला.
बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला. बाप्पा गणरायाच्या दर्शनाला मी आलो विजयदुर्ग या नगरीला.